Hello everyone, welcome back to my channel. इथे पिल्लूची पण आंघोळ झाली आणि माझी पण आंघोळ झाली आणि कोइन्सिडन्सली आम्ही दोघींनी पण मॅच केलं. कोइन्सिडन्स झाला आणि माझ्या एवढं लक्षात पण नाही आलं येलो येलो. आणि जेव्हा आम्ही असंच नॉर्मली स्नॅपचॅटमध्ये फोटो काढत होतो तेव्हा मला म्हणजे पटकन क्लिक झालं की सेम टू सेम घातलं. इथे मी ब्रेकफास्टसाठी आहे ना भेळ करते. भेळ म्हणजे आईने कुरमुऱ्याचा चिवडा करून दिलेला. सो तसाच खाण्यापेक्षा म्हटलं त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि काल दही वडे केलेले, सो त्याची चटणी उरलेली, पुदिना वगैरे असं ग्रीन चटणी असते ती, आणि खट्टी मिट्टी चटणी पण होती. सो मी अशी भेळ केली, मला पण घेतली आणि दीपकला पण घेतली. मी डिशमध्ये घेणार होती आणि दीपकला तसंच देत होती, कारण का परत भांडी भरा. त्यामुळे तो तुम्हाला दिसत असेल की पातेलं घेऊनच बसला आहे आणि तो वर्क फ्रॉम होम करतोय. सो तो न्यूज पण बघत होता आणि ते पण म्हणजे खात पण होता. आणि पिल्लूला ना मी शेव दिलेली, त्याच्यामध्ये ना ओवा होता. सो ते ओव्यामुळे ना तिला तिखट लागत होती, सो तिने खाल्लं नाही, त्याच्यामुळे ती जीभसारखी बाहेर काढत होती. पाणी तिने भरपूर पिलेलं तरी पण तिला तिखट लागत होतं. नंतर मग मी ज्या भेळमध्ये आहेत ना वेफर्स टाकलेले थोडासा चुरा करून, सो ते तिला देत होती आणि ते ती खात होती. आणि तिचा ऑलरेडी ब्रेकफास्ट आहे तो झालेला. सो नंतर मग मी माझी थोडीशी कामं करायला घेतली आणि पिल्लू इथे ड्रॉइंग बुकवरती तिची ड्रॉइंग करते. आणि तुम्ही पिल्लूची केसं बघत असाल कट झालेली आहेत, तुम्ही जर नोटीस केलं असेल तर, कारण का तिची खूप सारी केसं होती आणि ही केसं आहेत ना मी तिची घरीच कट केली, कारण का दोनदा तीनदा ट्राय केलं पार्लरला जाऊन तिची कट करायचं, पण ते ना ती तिथे बसतच नव्हती, सारखी रडायची आणि तिने नीट कॉपरेट केलं नसतं, म्हणून म्हटलं जाऊन दे, कसं असेल तसं मी घरी कट करेल. आणि ही केस आहेत ना मी घरी कट केली, अगदी जुगाड लावून कट केली आणि मस्त कट झाली. नंतर मग पिल्लूला थोडंसं खेळवलं. नंतर मग आईने ना गावावरून लसूण डाळी वगैरे आणलेल्या, मूग वगैरे आणलेले. हे मूग कधीच आणलेले, ऑलमोस्ट त्याला भरपूर दिवस महिने होऊन गेले. सो त्यांना ऊन दाखवायचं होतं, सो म्हटलं आज ऊन दाखवते, कारण का बाजूला काम चालू नव्हतं, नाही तर मग खूप सारी डस्ट उडत येते. त्याच्यामुळे मग मी असं मोस्टली करून ना ऊन जास्तच दाखवत नाही. मोस्ट सॅटर्डे संडे किंवा याच दोन टाईमलाच दाखवते, असं डेली बेसिसवर असं काही नाही घालत, कारण का बाजूला डोंगर फोडतायत, त्याच्यामुळे मग ती धूळ आहे ना सगळे बसून जाते आणि मग ते सुकत घालून काहीच फायदा होत नाही. मूग पण घातले, लसूण पण आईने भरपूर सारे आणलेले आणि मुगडाळ होती, पिल्लूला मुगडाळ लागते, सो ते पण सुकत घालत, म्हणजे ऊन दाखवत होती, जेणेकरून मग त्याला किडे वगैरे लागणार नाही त्याच्यामुळे. आणि नंतर मग दुपारच्या जेवणाला ना वालाची भाजी केली आम्हाला आणि पिल्लूला नॉर्मल जी खिचडी असते ना तशी केली. दुपारचं मोस्टली करून आहे ना ती हलकाच जेवते, नाहीतर मग तिला असं हेवी दिलं ना की मग ती खात नाही. माईट बी ती गरमीमुळे तसं करत असेल आणि गरमीमुळे मुलं खात नाहीत. आणि वालाची भाजी मी भरपूर दिवसांनी करते, भरपूर वर्षांनी करते घरी. दीपकला आवडत नाही, कारण का तो जेव्हा कॉलेजला होता त्या टायमिंगला मेसमध्ये तो जेवायचा, तिथे त्याला जास्त करून वालाचीच भाजी असायची, त्यामुळे त्याला ती नाही आवडत जास्त आणि त्यांनी एवढी पण खाल्ली नाही, पण मला खूप आवडते, सो मी केलेली. आणि ती भाजी झाल्यानंतर पिल्लूला आहे ते पिल्लूचं आहे ते जेवण करायला घेतलं, तिची पण खिचडी घालून घेतली. आणि हल्ली आहे ना पिल्लू खूप म्हणजे खूप मस्ती करते, खूप म्हणजे. आता तिचं ना स्कूल बघायला आम्ही चालू केलं आहे. 2-3 ज्या स्कूल्स असतात ना ते आम्ही बघितल्यात. आता बघूया की कसं काय होतं ते. तिचं अजून एवढं एज बसत नाही आहे, पण let's see, बघू कसं काय होतं. मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल की म्हणजे सांगेल की कसं काय करणार आहे पिल्लूचं ॲडमिशन आणि काय माहिती ती कशी राहील की नाही. आणि म्हणजे असे डोक्यात कधी कधी विचार येतात. मोस्टली करून मी असं बघते की जिथे ना लेडीजच असेल टीचर जी शिकवेल तिला, म्हणजे ज्या टीचर असतात ना त्या लेडीजच असेल असंच बघेल तिला, कारण का नाही सांगू शकत आपण. आणि आत्ता जशा न्यूज येतात ना ते ऐकून ऐकून मग जेव्हा ती आता मला थॉट येतो कधी कधी असा की आता तिला स्कूलला टाकायचं, तेव्हा असं काय वाटायचं नाही स्कूलला टाकायचं, पण आत्ता ज्या टायमिंगला तिला स्कूलला टाकायचं ना मग तेव्हा वाटते की नको बाबा, जिथे लेडीजच असेल ना तिथेच तिला टाकूया. काय भरोसा कोणाचा, कधी काही भरोसा सांगू शकत नाही. ती थोडीशी केअर असते ना ती आता थोडीशी जाणवायला लागली. नाहीतर आधी जेव्हा स्कूलला तेव्हा विचार पण नाही यायचा आणि तेव्हा बघायचो पण नाही, तेव्हा एवढं काय नाही वाटायचं, पण आता थोडं थोडं असं वाटतं. मग तिची खिचडी घालून घेतली आणि म्हणजे घालतेच आहे. थोडंसं असं तुम्हाला वाफ दिसला असेल तर तडका मारला ना त्याच्यामुळे आला. आणि तिला असं तडका वगैरे चांगला स्ट्रॉंग मारला ना की तिला ती खिचडी आहे ना ती आवडते. सेम दीपकसारख्याच तिच्या हॅबिट्स आहेत खाण्याच्या बाबतीत. एकदम चांगला फ्लेवरवाला हवे, एकदम टेस्टी हवे तरच. असं मुळूमुळू असलं ना तर ती नाही खात. तिघं पण आम्ही फुडीच आहेत, तिला पण असं वेगवेगळं बोलतात ना खायला आवडतं. तिच्यातलं खायला दिलं ना तिला तिखट की ती नाही खात, पण तिला असं वेगळं काहीतरी ट्राय करायला दिलं ना स्पायसी तर ती खाते अगदी आवडीने, थोडंफार खाते. मी माझं जेवण करत होती आणि पिल्लू आणि दीपक त्याचं काम करत होता, साईडनी तिला बघत पण होता, म्हणून मी त्याला हॉलमध्ये बसवली की बाबा तू बघ, कारण का ती बेडरूममध्ये ना बसत नाही, हॉलमध्येच तिचे टॉईज वगैरे आहेत, त्याच्यामुळे ती मोस्टली करून आहे ना हॉलमध्येच असते. त्याच्यामुळे मग मी दीपकला म्हटलं तू हॉलमध्ये बस, मी जेवण करून घेते, तोपर्यंत थोडा वेळ बस आणि जेवण झालं की मग तू आतमध्ये बस, कारण का त्याला आहे ना कम्फर्टेबल बसता येत नाही सोफ्यावरती पायाला लागल्यामुळे. दोघांचं जेवण करून झालं, पिल्लूचं खिचडी घातली आणि आम्हाला वालाची भाजी आणि थोडीशी भांडी होती ती घासून घेते आता मी. नंतर मग काहीच काम नाही आहे, मग थोडंसं रिलॅक्स विचार करते की स्किन केअर करेल, बघूया टाईम भेटतोय की नाही. नाहीतर मग कधी कधी ना इतका कंटाळा येतो ना प्रत्येक गोष्ट म्हणजे माहिती असते की हे करायचं पण खूप कंटाळा येतो, का काय माहिती, सध्या तरी असंच चाललंय. कारण का 2 वीकमध्ये एवढी कामं झाली ना माझी की नंतर मग आता असं वाटतं की नको जाऊन ते नाही करत, थोडा आराम करते, थोडा आराम करते. आणि दीपक आता घरीच आहे, त्याच्यामुळे तो अजून एक लेझिनेस आला आहे माझ्यामध्ये की तो घरीच आहे ना, चल थोड्या वेळाने जेवण करूया, कुठे घाई आहे, त्याला पण भूक नाही लागले, त्याच्यामुळे थोडं असं डिले डिले होत जातं.
भांडी वगैरे घासून झाली आणि पिल्लूनी माझा ट्रायपॉड आणलेला, त्याच्यासोबत ती खेळत होती. आणि मस्तपैकी अशी वालाची भाजी केली. खूप वर्षांनी मी वालाची भाजी खाणार आहे ही. आणि पिल्लू आहे ती पिल्लू दीपकच्या बाजूला बसलेली नंतर आणि तिला डॉल दिसली तर त्या डॉलला घेतली आणि मी तिला शिकवते ना हाय कर, तर ते डॉलला ती हाय करते, तिला दाखवते तुझे नोज कुठे आहेत, तुझे हेअर कुठे आहेत. तिच्यासोबत चाव म्याव खेळत होती, तिचे कान पकडून, म्हणजे असं काही ना काही तिचं चालूच असतं. सो असा थोडासा आम्ही असाच टाईम स्पेंड केला. आणि सध्या असं भरपूर म्हणजे 2 वीकनी मी असं शूट करायला घेतलं, त्याच्यामुळे ना पटकन असं क्लिक नाही होत, म्हणजे असं पटकन कळत नाही की आता मला काय शूट करायला हवे, काय नको शूट करायला, आणि ते मुमेंट्स असतात ना ते जातात. डिरेक्ट मी पिल्लूला आहे ना पहिलं भरवून घेते, नंतर मग काय करते तिचं सोडते आणि मग आमचं खायला लागते आणि मग ती पोटभर नाही खात. सो तिला भरवून घेतलं. आता चपाती भाजी आणि पापड तळलेले, पापडमुळे मी मोस्टली करून तिला पहिलं जेवायला दिलं, कारण का मग नंतर ती ना तिचं खात नाही, नुसतं पापडच खात बसते. आणि पिल्लूला जेवून वगैरे झोपवलं आणि झोपल्यानंतर थोडं अगदी 4 4 4 साडेचार दरम्यान आहे ऊन थोडंसं कमी होऊन जातं, म्हणजे 3-4 वाजताच ऊन कमी होऊन जातं बाल्कनीमधलं. सो ज्या डाळी बिळी सुकत घातलेल्या त्या म्हटलं आता सगळ्या आहेत त्या डब्यात भरून घेते, कारण का डब्बा वगैरे वॉश करून ठेवलेला. आता काय एवढ्यात ऊन दाखवणार नाही, डिरेक्टली मेमध्ये वगैरे असं ऊन दाखवून देईल एकदा. अजून तूरडाळ आहे, तिला पण ऊन दाखवायचं. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्याला मी ऊन दाखवते, कारण का मला लास्ट इयर चांगलाच अनुभव आला आहे. मी असं ऊन वगैरे दाखवलं नव्हतं, कारण का तिथे ना आधीच्या रूममध्ये असं ऊन वगैरे यायचं नाही, यायचं पण फक्त किचनच्या बाल्कनीमध्येच यायचं आणि कुकी असायची, त्याच्यामुळे मग एवढं असं दाखवता यायचं नाही, कारण का ती बाल्कनीमध्ये ना शू वगैरे करायची, मग ते नाही व्हायचं. आणि त्याच्यामुळे ना डाळी वगैरे आहेत ना खूप साऱ्या अशा खराब होऊन जायच्या, त्याला ना असे मुंग्यांसारखे जे काळे काहीतरी येतात ते येऊन जायचं. आणि जर पावडर लावायचं म्हटलं ना तर कशाला कोणत्या गोष्टीला लावतात आणि कोणत्या गोष्टीला नाही लावत ते मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मग मी ते लावायची नाही. सो हे सगळं उचलून घेतलं, डाळी वगैरे भरून घेतल्या, मूगडाळ होती ती पण भरून घेतली आणि मूग होते. फ्रीजमध्ये पण राहतात कडधान्य स्टोअर केले की, पण माझा फ्रीज आहे तो छोटा आहे, त्याच्यामुळे मग किती काय ठेवणार फ्रीजमध्ये. आणि आई आल्या ना की असं एकदाच भरपूर सारं आणतात, म्हणजे वर्षभर असं काही टेन्शन राहत नाही. जसं मूग डाळ, मसूर डाळ, मग वर्ष 2 वर्ष असं काही टेन्शन राहत नाही, ते घ्यायचं. आणि गावाच्या ठिकाणी कसं स्वस्त असतं. आणि आई इकडे आल्या ना की त्यांना सांगितलं ना ह्याची प्राईस, म्हणजे आई आल्या की त्या विचारतातच की तूर डाळ कितीला भेटते, काय कितीला भेटते. आणि मग त्यांना सांगितलं ना की ही एवढ्या प्राईजला आहे, मग त्यांना कळतं की इथे महाग भेटते, मग ते गावावरून घेऊन येतात असं. मग त्याच्या आणि जेव्हा त्या येतात तेव्हा मग मला असं सगळं क्लीन वगैरे करून देतात, साफ वगैरे करून देतात, काही असेल ते. मग नंतर फक्त मला एकदा दोनदा मला ऊन दाखवावं लागतं बस, बाकी काय नाही. बाकी सगळं त्यांनी तयारी करून दिलेली असते, त्याच्यामुळे ना मग ते एक टेन्शन जातं, कारण का पिल्लूमुळे सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही होत, त्यांना देखील माहिती आहे. त्याच्यामुळे मग ते अशा छोटी मोठी मदत करून जातात येतात. आणि नंतर मग आता मी ठरवलं आता खाली पिल्लूला घेऊन जाते. सो इथे मी तिला खाली घेऊन चालली आहे थोडासा असं वॉकला. आणि ॲज युजल तिने काही ना काहीतरी हातात घेतलं पाहिजे. आता रुमालसोबत खेळत होती, मग ती रुमाल घेऊन आली. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, रुमाल घेऊन आली तोंड पुसायला. आणि तिने ना टॉय म्हणजे ते मोबाईलचं स्टँड असतं ना, ते तिने खाली टाकलेलं. मोबाईलचं होल्डर स्टँड नाही, ते तिने खाली टाकलेलं. म्हटलं ते पण आणणं होईल आणि थोडासा वॉक पण होईल, म्हणून मी तिला पण घेऊन आली. नाहीतर मग मीच जाऊन घेऊन येणार होती, कारण का 5च्या दरम्यान आहे ना थोडंफार ऊन असतंच आणि ते ऊन डोळ्यावर आलं ना की त्रास होतोच होतो. सो हे तिने खाली पडलं आणि वरतून पाडलं, ते तुटून पण गेलं. सो रुमाल लगेच टाकला आणि ती गोष्ट उचलली. आता ही गोष्ट घेऊन आम्ही खाली जाऊ, फिरू थोडं आणि मग वरती येऊ. वरती आल्यानंतर मग तिला थोडासा पॅनकेक भरवला, कारण का जेव्हा ती उठली ना त्याच्यानंतर मग मी तिला ब्रेकफास्ट भरवला नव्हता. मी म्हटलं खालून आलो ना कीच भरवते, जेणेकरून ती थोडीशी दमली की पोटभर खाईल, म्हणून मी पॅनकेक केला तिला. हा मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेला आहे, हा रेडीमेड आहे पॅनकेकचा आटा, त्याचा मी करून तिला देते आणि तिला खूप आवडतो तो. आणि नंतर मग ते झाल्यानंतर पिल्लूला दीपक चिप्स खात होता, ते तिला भरवत होता, म्हणजे देत होता. आणि संध्याकाळच्या टायमिंगला तर जेवायला काय करायचं, सो तो प्रश्न होता, म्हणून आता चाललेलो फिश घ्यायला. तुमचं पण बाळ असंच करतं का मला नक्की सांगा, की बाहेर घराच्या जाताना काही ना काहीतरी घेऊन जातेच वस्तू. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की आम्ही खाली गेलो आणि पिल्लूच्या हातात काहीतरी असतंच असतं. तुमचं पण बाळ असंच करतं का मला नक्की सांगा, म्हणजे मला समजेल की पिल्लू काही वेगळं करत नाही, सेमच करते. आणि मोस्टली करून सगळेच करतात असं. काय काय मुली डॉल वगैरे घेऊन जातात, पण पिल्लू सगळे असे जे टॉयज तिला दिसतात ना, ते खेळते ना, ती ती घेऊनच जाते. मग ते कितीही मोठं असून दे, ती घेऊन जाते. सो कोलंबी करण्याचा बेत ठरला. सो कोलंबी घेतली आम्ही आणि तिला पण उचलून घ्या आणि त्याबरोबर तिच्या टॉयला पण उचलून घ्या. कधी कधी घेते ना असं टॉय डॉल, मध्ये मध्ये तर तिने डॉग पण घेऊन फिरायची ती, मग तो एवढा मोठा डॉग घेऊन कुठे जाणार असं व्हायचं. आणि येताना आहे ना मी हे चायना ग्रास आहे ते घेऊन आली. म्हटलं काहीतरी नवीन करेल, म्हणजे दीपकचंच म्हणणं होतं की कर घे तू, म्हणून मी घेतलं हे. सो पिल्लूला वाटलं की काहीतरी वेगळंच आहे, सो तिने घेतलं ते आणि त्याचं पॅकेट फोडून ती चेक करत होती की काय आहे. तिला वाटलं की कॅडबरी वगैरे काय आहे का. सो ती दीपकला सांगत होती फोड, पण त्याने काय फोडून दिलं नाही. पण तिने आहे ना त्या बॉक्सला चांगलाच होल वगैरे काढून बरोबर तिने ते पॅकेट काढलं. म्हणजे मुलं कसे असतात ना, त्यांना खाऊ कुठला, चिप्स कुठलं, सगळं बरोबर माहिती असतं. म्हणजे कुठला चिप्स आपण काय खातो सगळं माहिती आहे, पण जेवणाची कुठली गोष्ट द्या ती जरा पण आवडीने खाणार नाही. बाहेरची कुठलीही गोष्ट द्या त्या अगदी आवडीने आणि सगळं फिनिश करतील. हे पिल्लूच्या बाबतीत पण आहे, म्हणजे प्रत्येक मुलाच्या बाबतीत असतं, क्वचित अशी मुलं असतील, पण पिल्लूच्या बाबतीत आता हे आहे ते आहे, ते मी तुम्हाला सांगते. आणि मी त्याच्या चपात्या करत होती संध्याकाळी, म्हणजे कोलंबीचा रस्सा पिल्लूला पण केलेला आणि आम्हाला पण केलेला. सो इथे चपात्या करत होते आणि तिला ना गूळ भयंकर आवडतं. सो तिला गुळाचा डबा आहे ना, ती मला एकटी असं आणून देते. तिला माहिती आहे की गुळाचा डबा कुठे असतो, तिने काढून दिला आणि मग तिला थोडंसं भरवलं आणि ठेवून दिला. आणि दीपक आहे ना तिला कसं असं देत नाही, गोड म्हणा काय म्हणा, तिला माहिती आहे, त्याच्यामुळे ती आहे ना दीपककडे देत नाही, मग ती डिरेक्टली माझ्याकडेच आणते आणि देते. सो मी आता दीपकला तेच सांगते की तू बाबा बघ, माझ्याकडे सारखं पाठवू नको तिला, कारण का ना मग गॅस आणि जो डिस्टन्स आहे ना ओट्याचा तो कमी आहे आणि मग तिचा ना प्रॉपर असा हात पोहोचून जातो.
माझ्याकडे.
सो चटका वगैरे लागला, कदाचित तिने असं काय भांडं मारलं आणि पातेलं उपडं पडलं, त्या गोष्टीची ना मला खूप भीती वाटते. मी जेव्हा जेवण करते, जेव्हा मी कुठे बाथरूमला गेली किंवा आंघोळ करायला गेली आणि पिल्लू आणि मी एकटी असेल ना, काही गरम वस्तू असेल ना, ती मी इतक्या लांब ठेवते ना, जेणेकरून तिने हात मारून कुठली वस्तू मारून ते पाडू नये, जेणेकरून अंगावर वगैरे येईल. कारण का अशा कधी कधी आहे ना स्क्रोल करताना आपण रील्स वगैरे बघतो आणि पोस्ट केलेल्या असतात अशा व्हिडिओ, त्या बघून आहे ना मग ती भीती वाटते की बाबा प्रत्येक बाळ असंच असतं, मस्तीखोर असतं, थोडीशी केअर केली पाहिजे. आणि पिल्लू पण आता भयंकर मस्ती करते, म्हणजे तिला हवे म्हणजे हवे, नको म्हणजे नको. जिद्दी खूप आहे, जिद्दी म्हणजे इतकी हट्टी आहे ना. थोडा आता हट्टीपणा कमी झाला आहे. फक्त आधी कसं करायची ती की कुठल्या सुपर शॉपमध्ये गेलो ना की तिला चॉकलेट किंवा काही ना काहीतरी हवेच असायचं, पण आता नाही. आता तिला एकदा नो नाही बोललं ना तरी तिला समजून जातं, मग ती घरी येते, ती काही मागत नाही. सो असं काहीतरी आजचा दिवस होता. आणि इथे मी कोलंबी केलेली, ही आमची कोलंबी आहे, पिल्लूला पण कोलंबीच केलेली. ही पिल्लूची ग्रेव्ही आहे कोलंबीची, होते अजून झाली नाही आहे. तुम्हाला जर कोलंबी मी कशा प्रकारे करते पिल्लूला, तुम्हाला जर रेसिपी हवे असेल तर मला नक्की सांगा. आणि अगदी टेम्पटिंग झालेली पिल्लूची कोलंबी आहे ना ती. सो मी तुमच्याजवळ कधी परत केली ना, तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मी तुमच्याजवळ नक्की शेअर करेल. म्हणजे पिल्लूला मी कशी करते ते, आणि ती कोलंबी आहे ना आवडीने खाते. अंडा आता एवढा आवडीने नाही खात, पण कोलंबी खूप आवडीने खाते. आणि मांदेली एक तिला खूप आवडते. मच्छीमध्ये आहे ना तिला प्रॉन्स आणि मांदेली या दोनच आवडतात. सुरमई वगैरे एवढ्या चांगल्या लागतात ना, पण त्या नाही आवडत. नंतर मग मी दीपकला वाढलं, मला वाढून घेतलं आणि नंतर मग आम्ही जेवायला बसलो. आणि दीपक जेवत होता तर तिला टोमॅटो आहे ना वॉटरमेलनच वाटत होतं, कारण का रेड कलरमध्ये. आणि 2-3 दिवस आम्ही असं वॉटरमेलन खातोय ना, आणि ना तिला नाही आवडलं वॉटरमेलन, का काय माहिती. तिला दिलं ना तर ती आम्हाला येऊन भरवायची. सो ती आता तसंच करते. दीपक जेवतोय तर तिचं म्हणणं आहे की पटपट खाऊन टाका तुम्ही, म्हणून ती आहे ना त्याला फोर्स करत होती की मी तुम्हाला टोमॅटो भरवते, पण दीपक बोलत होता नको मी खाईल. आणि नंतर मग ती तिचं ती बघत होती काय दीपकनी काय न्यूज का काहीतरी लावलेलं, न्यूज नाही तो काहीतरी मूवी बघत होता का सिरीज बघत होता. आणि हा बॉक्स आहे ना घेतल्याचे मला खूप सारे बेनिफिट झाले. मी आहे ना ह्याच्यामध्ये ना पिल्लूचं सगळं स्टडीचं म्हणजे ड्रॉइंग रिलेटेड, बुक रिलेटेड सगळं असं एका बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. तिला हवे तेव्हा ती हे घेते, बरोबर काढते तिचं ती आणि बरोबर तिचं ती ड्रॉइंग करत बसते. अशा तिच्याकडे 4 बुक्स होऊन गेले ड्रॉइंग बुकच्या, की तिने असं काही ना काहीतरी केलेलं आणि तिला मज्जा वाटते करण्यासाठी. स्केच पेन आहेत, खडू आहे, मार्कर आहे, जिला ते जे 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 काय ड्रॉइंगसाठी आहे ना ते तिला आणून दिले आणि ती खेळते. आत्तापर्यंत तिने भिंतीवरती काहीच रंगवलं नाही आहे. आणि माझं किचन आवरून झाल्यावर बघा काही पसारा केला आहे. सो चलो बाय, असा होता आजचा आमचा दिवस.